स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक प्रचाराच्या धुरळ्यापूर्वी राजकीय वरचढीची लढाई सुरू झाली आहे. ठाणे महानगरपालिका निवडणुकीत आता रंगत वाढण्याची चिन्ह दिसत आहेत. भाजपा आमदार संजय केळकर यांनी स्वबळाचा नारा दिलाय. महापौर भाजपाचाच व्हावा अशी कार्यकर्त्यांची इच्छा असल्याचं त्यांनी सांगितलंय. त्यामुळे ही महायुतीत फूट आहे का? भाजपाची रणनीती काय आहे? चला पाहूया याचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. दिवाळीनंतर ठाणे महानगरपालिका निवडणुकीचं बिगुल वाजण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर भाजपा आमदार संजय केळकर यांनी ठाणे महापालिकेत भाजपाचाच महापौर व्हावा अशी भाजपाची प्रामाणिक इच्छा आहे असं म्हटलंय आणि त्यामुळे राजकीय चर्चांना ऊत आलंय. कारण महायुती असली तरी ठाणे हा उपमुख्यमंत्री eknath shinde यांचा बालेकिल्ला समजला जातो. राज्यात सत्ता असतानाही स्थानिक पातळीवर परिस्थितीनुसार स्वतंत्र लढलो आहोत आणि जिथे भाजपाची ताकद आहे तिथे पुढेही स्वतंत्रपणे लढण्याचा विचार आहे असं केळकरांनी म्हटलंय. या वक्तव्याने ठाण्यात भाजपाने स्वबळाचा नारा दिल्याची चर्चा सुरू झाली आहे. ठाणे हा शिवसेनेचा बालेकिल्ला असला तरी 2014 पासून भाजपाची ताकद वाढते. भाजपाची ही ताकद ठाण्यात भाजपाचा महापौर व्हावा सांगण्यासाठी दावेदार ठरू शकते. प्रत्येक पक्षाला महापौर आपला व्हावा असं वाटतं, मात्र ते जनताच ठरवेल अशी प्रतिक्रिया शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी दिली आहे. तर दुसरीकडे केळकर यांनी ठाकरे गट आणि मनसेच्या मोर्चावर सनसनीत टीका केली आहे. भाजपा नेहमी जनतेसाठी आवाज उठवतो असं केळकरांनी म्हटलंय. तसंच न्यायालयाने ताशेरे ओढल्यानंतरच अनधिकृत बांधकामांवर कारवाई का केली जाते असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय. ठाण्यात भाजपाचं वर्चस्व कायम राखत महायुतीत नेतृत्व करणं हा भाजपाचा अजेंडा अर्थात मुख्यमंत्री फडणवीस यांची रणनीती असू शकते. मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाने स्वबळाचा नारा दिला, स्वतंत्र लढण्याची तयारीही सुरू केली. मनपा निवडणुका महायुती एकत्रित लढणार असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी यापूर्वी सांगितलं असलं तरी ठाणे महानगरपालिका ताब्यात ठेवण्यासाठी नवे डावपेच आखले जाऊ शकतात. त्यामुळे ठाण्याचा गड कोण राखणार हे येत्या काही दिवसात स्पष्ट होईल. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.